नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पाहू शकता बघा, तात्काळ निर्णय घेण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात तात्काळ निर्णय ह्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. पुढे पाहू शकता, 45 लाख महिलांचे पैसे बंद. बघा, 45 लाख महिलांचे पैसे या ठिकाणी बंद होण्याची शक्यता आहे. आता यामध्ये 45 लाख महिलांमध्ये तुमचं नाव कसं पाहायचं ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. म्हणजेच एकूणच संपूर्ण माहिती जी ती समजून घेणार आहोत. 45 लाख महिलांचे पैसे या ठिकाणी आता बंद होणार आहेत. त्याचं काय कारण आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. संपूर्ण जी काय अपडेट आहे ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पुढे बघा, योजनेत मोठा बदल झाला आहे. योजनेमध्ये मोठा बदल या ठिकाणी आता करण्यात येणार आहे, तर तो बदल देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पुढे तुम्हाला पाहायला मिळते सहावा हप्ता. बघा, सहावा हप्ता 2100 रुपयांच्या ऐवजी 1500 रुपयेच तुम्हाला मिळणार आहेत. सहाव्या हप्त्यामध्ये 2100 रुपये तुम्हाला देण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी आपण पाहिलेली होती माहिती, परंतु 2100 रुपयाच्या ऐवजी 1500 रुपयेच तुम्हाला देण्यात येणार आहे. सहावा हप्ता म्हणजेच पुढचा जो हप्ता आहे, डिसेंबरचा हप्ता, तर तो तुम्हाला 1500 रुपयांचाच मिळणार आहे. त्या संदर्भाची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठी सर्वांनी हा जो काही व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. एक एक करून संपूर्ण जी काही माहिती आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. पुढे पाहू शकता बघा, या दिवशी वाटप सुरू होणार आहे, तर तुमचा पुढचा हप्ता केव्हा तुम्हाला वाटप होईल ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. त्यासाठी सर्व महिलांना बघा, बहुतेक महिला आहेत ज्या महिला त्या ठिकाणी पैशांची वाट पाहत आहेत, आम्हाला पैसे केव्हा मिळणार, तर ते पैसे तुम्हाला केव्हा मिळणार ते आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करायचे. सर्व माता भगिनींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यासाठी सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत पण शेअर करा, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत पण शेअर करा आणि व्हॉट्सॲपला पण शेअर करा. जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे तो त्या महिलांनी देखील त्या ठिकाणी घेतला पाहिजे. गरीबातील गरीब महिला असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. त्यांना देखील ही जी काही लाडकी बहीण योजना सरकारने या ठिकाणी राबवली आहे त्याचा लाभ त्या ठिकाणी घेता आला पाहिजे. त्यासाठी त्यांच्यापर्यंत ही जी काही माहिती ती पोहोचवायची आहे. लवकरच लाडकी बहीण योजनेचे जे काही अर्ज आहेत ते सुरू होणार आहेत, त्याची देखील माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. अर्ज जसे सुरू झाले की तुम्हाला लगेचच आपल्या चॅनलवर व्हिडिओ येईल, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते अपडेट पाहायला मिळणार आहे. अर्ज कसा भरायचा आहे ते देखील तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. तो व्हिडिओ तुम्हाला हवा आहे का? ज्या ज्या महिलांना तो व्हिडिओ हवा आहे अर्ज भरण्याच्या संदर्भात त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. तुम्हाला तो व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि लगेच चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून तो व्हिडिओ जर तुम्हाला मी त्या ठिकाणी मी टाकला की लगेच तुम्हाला तो मिळेल. म्हणजे चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तरच तो तुम्हाला पाहायला मिळेल. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नाही तर तो व्हिडिओ तुम्हाला पाहता येणार नाही. त्यासाठी लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, तात्काळ निर्णय घेण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात 45 लाख महिलांचे पैसे या ठिकाणी आता बंद होऊ शकतात. काय महत्त्वाची माहिती आहे, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी समजून घेऊया. थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती जी आहे ती या ठिकाणी पाहूया.
तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेचे निकष बदलण्याची शक्यता आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचे जे काही निकष आहेत ते बदलण्याची शक्यता आहे. आता हे बदलण्याचं काय कारण आहे? तर बघा, आर्थिक स्थिती जी आहे राज्याची, तर ती आर्थिक स्थिती पाहता आर्थिक शिस्त राखण्यासाठी निकष बदलण्याची ह्या ठिकाणी शक्यता आहे आणि लवकरच हे जे काही निकष आहेत ते बदलले जाऊ शकतात. त्यामध्येच मी तुम्हाला सांगितले जवळपास 45 लाख महिलांचे अर्ज जे ते रद्द होतील. त्याचं कारण काय बघा, प्रमुख महत्त्वाचे कारण जर आपण पाहिलं तर अर्जामध्ये म्हणजे ज्यावेळेस GR आला होता, लाडकी बहीण योजनेचा GR आला होता, त्यावेळेस तुम्हाला मी स्पष्टपणे सांगितलं होतं, ज्या ज्या महिलांकडे 2.5 लाखांपेक्षा, ज्या ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्यांनी अर्ज करू नका, कारण त्यामध्ये GRमध्येच उल्लेख होता 2.5 लाखांच्या आत ज्या ज्या महिलांचं उत्पन्न आहे त्यांनीच अर्ज करायचे. बघा, 2.5 लाखांपेक्षा ज्यांचं उत्पन्न असेल तर त्या महिलांचे अर्ज आता ह्या ठिकाणी बाद होणार आहे. तब्बल जर आपण पाहिलं तर जवळपास ही जी काही संख्या आहे ती 45 लाखांपर्यंत जाण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. भरपूर महिला आहेत ज्या महिलांचं बघा आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या पद्धतीची आपल्याला माहिती पाहायला मिळते. त्यामध्ये पहिली माहिती 5 बघा, 5 महत्त्वाचे मुद्दे सांगितले जातात. फ्रीज असेल, कूलर असेल, गाडी असेल, AC असेल, तर ह्यामुळे तुमचे पैसे बंद होतील. बघा, हे जे काही निकष तुम्हाला सांगितले गेले आहेत यामुळे तुमचे पैसे बंद होणार नाही. पैसे बंद होण्याचं महत्त्वाचं कारण तुमचं उत्पन्न 2.5 लाखांच्या आत असलं पाहिजे. बघा, ज्यावेळेस GR आला होता त्यावेळेस अशा पद्धतीने कुठेही लिहिलेलं नाही आहे GRमध्ये की फ्रीज असेल, कूलर असेल, गाडी असेल तर तुमचे पैसे बंद होतील असं लिहिलेलं नाही. फक्त 2.5 लाखांच्या आत तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला लाभ मिळेल. 2.5 लाखांच्या वर जर तुमचं उत्पन्न असेल, वार्षिक उत्पन्न, तर तुमचा जो काही लाभ आहे तो बंद होईल. त्याचबरोबर भरपूर अशा महिला आहेत ज्या महिलांनी बघा या ठिकाणी जर पाहिलं तर लाडकी बहीण योजनेमध्ये काय सांगितलेलं होतं तर कुटुंबातील फक्त 2च महिलांना योजनेचा जो काही लाभ आहे तो मिळणार आहे अशा पद्धतीने अगोदर GRमध्ये सांगितलेलं होतं. अगोदर GRमध्ये होतं की एक अविवाहित महिला आणि एक विवाहित महिला, एक विवाहित महिला अशा पद्धतीने 2 महिलांना लाभ देण्याच्या संदर्भात GRमध्ये उल्लेख होता. परंतु जर आपण पाहिले तर एका एका घरामध्ये 3-3 4-4 महिलांनी लाभ घेतल्याचं समोर आलेलं आहे आणि त्यामुळे हे जे काही निकष आहेत ते बदलले जाणार आहेत आणि काटेकोरपणे अंमलबजावणी. पहिले जे काही नियम होते, निकष होते, ज्या काही अटी होत्यात लाडकी बहीण योजनेसंदर्भात, तर त्याचे काटेकोरपणे पालन आता ह्या ठिकाणी केलं जाणार आहे. भरपूर असे ज्या काही महिला भगिनी आहेत त्यांचे अर्ज त्या ठिकाणी आता बाद होतील. भरपूर अशा महिला आहेत बघा, एक बँकेच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ज्यांचे स्वतःचं सोन्याचं दुकान आहे त्यांच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत, ज्यांच्या स्वतःच्या म्हणजे स्वतःकडे लाखोंच्या गाड्या आहेत त्या महिलांनी देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे. ज्या महिलांचे पती सरकारी नोकरीत आहेत त्यांनी देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे जे काही निकष आहेत ते बदलण्याची या ठिकाणी जी काही गरज आहे ती सरकारला वाटते आणि त्यामुळे सरकार या ठिकाणी निकष बदलण्याची शक्यता आहे. लवकरच हे निकष जर बदलले गेले तर भरपूर महिलांचे या ठिकाणी अर्ज जे आहेत ते त्या ठिकाणी म्हणजेच पैसे जे आहेत ते बंद होतील.
त्यामध्ये ज्या काही गरीब महिला आहेत त्या गरीब महिलांना वाटतं की आमचे देखील पैसे बंद होतील का? तर बघा, ज्या काही गरीब महिला असतील म्हणजेच काय तर 2.5 लाखांच्या आत ज्यांचं उत्पन्न आहे, ज्या महिलांचं 2.5 लाखांच्या आत उत्पन्न आहे त्या महिलांचे पैसे बंद होणार नाहीत. भरपूर महिलांना वाटतं आमचे पैसे बंद होतील, तर तुमचे पैसे बंद होणार नाहीत. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करायचं नाही. आता ह्यामध्ये बघा, हे जे काही निकष आहे ते बदलले पाहिजेत का? तुम्हाला वाटतंय बदलले पाहिजे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा बदलले पाहिजेत. तुम्हाला वाटतंय नाही तर नाही लिहून पाठवायचं आहे, सर्वांनी लिहून पाठवायचं. ठीक आहे, आता पुढची महत्त्वाची अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहूया. बघा, तर बघा ह्या ठिकाणी जर आपण पाहिले तर एक कमेंट आलेली आहे, नीलमताई मोरे यांनी विचारलेला प्रश्न आहे, एकदा बोलत आहे की तुम्ही 1500 मिळणार आणि एकदा बोलता 2100, नक्की काय आहे ते सांगा. बघा, जर आपण पाहिलं तर आत्तापर्यंत जो काही अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला अंतरिम अर्थसंकल्प म्हणजे समजा आपल्या एका घरामध्ये आपल्याला काही वस्तू घ्यायची तर ती वस्तू घेत असताना आपल्याजवळ तेवढं बजेट असायला हवं. आता बघा, ह्या ठिकाणी जर अचानकपणे ते आता समजा एक वस्तू आहे, त्या वस्तूचे जर किंमत 10 रुपये, मार्केटमध्ये 10 रुपये, आपल्याजवळ समजा 5च रुपये आहेत आणि ते वस्तूची किंमत 10 रुपये, आपल्या बजेटमध्येच 5 रुपये आहेत, त्यामुळे आपल्याला काय करावं लागतं, 5 रुपये अधिकचे त्या ठिकाणी जोडावे लागतात, तेव्हा ते आपण वस्तू घेऊ शकतो 10 रुपयांची. त्याच पद्धतीने अंतरिम जे काही अर्थसंकल्प सादर करण्यात आला होता त्यामध्ये फक्त 1500 रुपयांची तरतूद होती. 1500 रुपयांच्या तरतुदीप्रमाणे 2.5 कोटी महिलांचे 46,000 कोटी रुपये ह्या ठिकाणी बजेटमध्ये टाकण्यात आलेले होते अंतरिम अर्थसंकल्पात. परंतु 2100 रुपये देण्यासंदर्भातचा जो काही बजेट आहे तो सादर करावा लागेल, म्हणजेच अंतरिम अर्थसंकल्प किंवा जे काही पैसे आहेत त्या पैशांची त्या ठिकाणी बजेटमध्ये तरतूद करावी लागेल, तेव्हा तुम्हाला 2100 रुपये दिले जातील. त्यामुळे तुम्हाला सध्या तरी 1500 रुपयांचाच हप्ता मिळण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. जर पहिल्या बैठकीमध्ये बघा, एक बैठक या ठिकाणी होईल ज्यावेळेस मंत्रिमंडळाचं त्या ठिकाणी शपथविधी होईल, अजूनपर्यंत शपथविधी झालेला नाही आहे. मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री असतील, महिला व बालविकास विभागाच्या मंत्री असतील, तर जे काही असेल त्यांचा मंत्री महोदयांचा शपथविधी झाल्यानंतर ते जे काही बजेट असेल तर त्या बजेटमध्ये आर्थिक तरतूद केली जाईल. तुमचे जे काही 2100 रुपये असतील तर त्या 2100 रुपयांच्या पैशांची तरतूद केली जाईल आणि त्यानंतर तुम्हाला 2100 रुपयांचा हप्ता दिला जाईल. त्यामुळे सध्या तरी तुम्हाला 1500 रुपयांचाच हप्ता येईल अशी त्या ठिकाणी शक्यता आपल्याला पाहायला मिळते. परंतु अजूनपर्यंत मंत्रिमंडळाच्या त्या ठिकाणी शपथविधी झालेली नाही आहे, त्यामुळे शपथविधीनंतरच 2100 रुपये येतील असं मी तुम्हाला सांगू शकतो. कारण बघा, सध्या जर आपण पाहिलं तर 1500 रुपयांचीच तरतूद अर्थसंकल्पामध्ये केलेली. मी तुम्हाला एक प्रॅक्टिकल देखील सांगितलेलं आहे. समजा एखाद्या वस्तू आपण बाजारमध्ये घ्यायला गेलो, 10 रुपयांची वस्तू आहे, आपल्याजवळ 5 रुपये, तर आपल्याला प्लस 5 रुपये जोडावे लागतील, तेव्हा 10 रुपयांची आपण वस्तू घेऊ शकतो. त्याच पद्धतीने सरकारने 1500 रुपयांप्रमाणेच तरतूद केलेली आहे. जर 2100 रुपये द्यायचे असतील तर अगोदर तरतूद करावी लागेल, म्हणजेच बजेटमध्ये ते पैसे जोडावे लागतील, तेव्हा ते तुम्हाला 2100 रुपये देता येतील. अशा पद्धतीने या ठिकाणी आर्थिक जे काही गणित आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, तर त्यासाठी सर्व माता भगिनी लक्षात घ्यायचे, आर्थिक निकष जे आहेत ते बदलले जाणार आहेत. तुर्तास तरी तुम्हाला 1500 रुपयांचा हप्ता मिळण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. जर त्या ठिकाणी मंत्रिमंडळाची बैठक झाली, बैठकीत निर्णय घेतला गेला 2100 रुपयांचा, सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट पाहायला मिळेल. त्यासाठी सर्व माता भगिनींनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. चॅनलला सबस्क्राईब करणं फ्री आहे. तुमचं बघा कसाही प्रश्न असला तुमचा तरी त्या प्रश्नाचा त्या ठिकाणी उत्तर आपल्या चॅनलवर दिलं जात असताना अगदी प्रॅक्टिकली जे काही खरं आहे तेच मी तुम्हाला सांगत असतो. बघा, प्रॅक्टिकली तुम्हाला सांगितलेले, समजून सांगितले, म्हणजेच गावरानी भाषेत तुम्हाला समजेल अशा भाषेत मी तुम्हाला सांगत असतो. त्यासाठी सर्व माता भगिनींनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.